नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. डिसेंबरमध्ये आपल्या खात्यात 6100 रुपये म्हणजे 61 रुपये मिळणार आहेत, ते जमा होणार आहेत. कोणकोणत्या योजनांचे ते पैसे असणार आहेत बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. बघा, लाडकी बहीण ते PM किसान योजनेसह आपल्याला कोणकोणत्या योजनांचा लाभ हा डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. बघा, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळतो. केंद्र सरकारची PM Kisan Yojana जी आहे किंवा आपण तिला PM Kisan Samman Yojana म्हणतो आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी सन्मान योजना जी आहे ती आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तीन योजनांच्या ज्या आहेत मदतीने आपल्याला असं म्हणू शकतो किंवा तीन योजनां मिळून आपल्याला 6100 रुपये म्हणजे 6100 रुपये डिसेंबरमध्ये आपल्या खात्यामध्ये येऊ शकतात. या योजनांद्वारे थेट खात्यामध्ये पैसे पाठवले जातात. डिसेंबर महिन्यामध्ये या योजनांचा लाभ दिला जाऊ शकतो. PM किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता, नमो शेतकरी mahasanman Yojana जी आहे तिचा 6वा हप्ता आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता, अशा प्रकारे आपण बघतो की या तिन्ही योजनां मिळून डिसेंबर महिन्यामध्ये आपले हे पैसे जमा केल्या जाऊ शकतात. या तिन्ही योजनांचे लाभार्थी ज्या कुटुंबात असतील त्यांना डिसेंबर महिन्यामध्ये 6100 रुपये मिळू शकतात. आता 6100 रुपये कसे मिळणार आपल्याला हेही पाहणं आवश्यक आहे. बघा, केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजनेद्वारे 3 हप्त्यांमध्ये एका वर्षामध्ये 6000 रुपये दिले जातात. आतापर्यंत आपण बघतो की शेतकऱ्यांना 18 हप्त्यांची रक्कम मिळालेली आहे. PM किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो सुद्धा तुम्हाला मिळू शकतो, कारण त्याचीही वेळ आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळू शकतात म्हणजे PM किसान सन्मान योजनेचे. याशिवाय राज्य सरकारनं केंद्राच्या योजनेच्या धर्तीवरच आपण बघतो नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केलेली आहे. या योजनेतून सुद्धा तुम्हाला शेतकऱ्यांना 5 हप्त्यांमध्ये रक्कम दिली गेलेली आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये या योजनेचा 6वा हप्ता असणार आहे आणि तो देखील 2000 रुपये असणार आहे. असे एकूण शेतकऱ्याला 4000 रुपये मिळणार आहेत. याशिवाय महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेचे लाभार्थी जे आहेत त्यांचा सुद्धा 6वा हप्ता महायुतीने देऊ केलेला आहे. तो 1500 रुपये ऐवजी आता आपण म्हणू शकतो की 2100 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच एकूण आपल्याला 6100 रुपये या तिन्ही योजनांमधून मिळणार आहेत. आता हेही पाहणं आवश्यक आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या रकमेमध्ये वाढ होणार. कशी वाढ होणार? बघा, महाराष्ट्र सरकारनं जुलै महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेनुसार पात्र महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये पाठवले जातात. महायुतीनं निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, त्यामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेची रक्कम वाढवण्याचं आश्वासन सुद्धा दिलं होतं आणि निवडून आल्यानंतर आपण बघतो की शिंदे यांनी सुद्धा ते आश्वासन पाळलेलं आहे की आम्ही आता 2100 रुपये देणार आहोत, महायुतीचं सरकार बनणार अशा वेळेसच त्यांनी हे जाहीर करून टाकलेलं आहे वर्षा बंगल्यावरून.
दरम्यान आपण पाहतो की या योजनांशिवाय राज्य सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून देखील युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6000 रुपये, ITI आणि पदविका उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना 8000 रुपये, तर पदवीधर असलेल्या उमेदवारांना 6 महिन्याच्या प्रशिक्षण कालावधीकरता 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे महायुती सरकारकडून आता पैसे हे शेतकऱ्यांच्या, महिलांच्या आणि जे विद्यार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डिसेंबर महिना फार चांगला जाणार आहे. अशा प्रकारे ही आनंदाची बातमी सर्वांसाठी होती. बघूया डिसेंबर महिन्यामध्ये काय होतं आहे. आपल्या चॅनलवर त्याची अपडेट देणार आहो मी. त्याकरता तुम्ही बेल वाजवून ठेवा, म्हणजे ऑल नोटिफिकेशनला क्लिक करून टाका, म्हणजे मी व्हिडिओ टाकले सूचना तुम्हाला तुमच्या मोबाईलवर स्क्रीनवर ताबडतोब येऊन पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.